बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील तथागत ग्रुपच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न.
2 मिनिटं थांबा, आलो.
तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या पाचव्या वर्धापन दिवस समारोह व प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराचे वितरण व जानेफळ एक्सप्रेसच्या कॅलेंडरच्या प्रकाशनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कांतादेवी डाळे ब्लड बँकच्या सहकार्याने मेहकर शहरात 31 रक्तदात्यांनी सहभाग घेऊन रक्तदान करून मानवतावादी सहकार्य केले. तथागत ग्रुपला अहोरात्र सहकार्य करणाऱ्या समाजभूषण पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन मेहकरचे कर्तव्यदक्ष ठाणेदार राजेंद्र शिंगाटे यांनी केले, तर अध्यक्षस्थानी तथागत ग्रुपचे मार्गदर्शक भाई कैलास सुखदाने व प्रमुख मार्गदर्शक म्हणून तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, तर प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट देवकांत वेसराम, संतोष खरात, कुणाल माने, अनिल वनारे, संजय वानखडे होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी तथागत ग्रुपचे सर्वच कार्यकर्ते तसेच महिला आघाडीच्या सर्वच प्रमुख भगिनी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
आज हा रक्तदानाचा भव्य असा कार्यक्रम आयोजित केला आहे.
तथागत ग्रुप हा गेल्या अनेक वर्षापासून मेहकर शहर नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये या तथागत ग्रुपची व्याप्ती आहे आणि सामाजिक उपक्रम करायचे, मग कधी महापुरुषाच्या जयंत्या साजऱ्या करायच्या, कधी रक्तदानाचे शिबिराचे कार्यक्रम ठेवायचे, काही गरजूंना मदत करायची, अशा पद्धतीची ख्याती तथागत ग्रुपची आहे. आणि नाव जरी तथागत ग्रुप असलं तरी देखील तथागत ग्रुपमध्ये फक्त काही एका समाजाची तरुण मंडळी नाही आहे, तर वेगवेगळ्या समाजाच्या सगळ्या तरुणांना एकत्र करण्याचं काम संदीप भाऊ गवई यांच्या मार्गदर्शनामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ते करतात. आपण दानाला किती महत्त्व आहे आपल्या समाजामध्ये. कन्यादान सगळ्यात श्रेष्ठ दान समजल्या जातं, त्यानंतरचं दान मतदान, ते देखील फार श्रेष्ठ दान आहे. पण या सगळ्यापेक्षा रक्तदान हे सगळ्यात मोठं दान आहे.